पाटलांनी गाव सांभाळायचं असतं, रणजीत पाटील नाथ मंदिरात कडाडले.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
पाटलांनी गाव सांभाळायचं असतं, गावची काळजी घ्यायची असते, असं म्हणत रणजीत पाटील यांनी माजी आमदार सदाशिवराव पाटील यांच्यासमोरच भैरवनाथ यात्रा कमिटीचा इतिहास काढला. आपण कुणाला घाबरणार नाही, यात्रा कमिटीची नाथाची सगळी जमीन परत मिळेपर्यंत स्वस्थ बसणार नाही असा इशारा दिला. गुढीपाडव्याच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे नाथ मंदिरात भैरवनाथ यात्रा कमिटीची आणि विटेकरांची बैठक असते. या बैठकीला माजी आमदार सदाशिवराव पाटील, वैभव पाटीलही उपस्थित होते. त्यांच्यासमोरच रणजीत पाटील यांनी यात्रा कमिटीच्या कारभारावर भाष्य केलं. तसंच येणाऱ्या काळात नाथाची जमीन परत मिळवू, मला कुणाला घाबरायची गरज नाही आणि घाबरणारही नाही असा इशाराही त्यांनी दिला.
बोललो ते खरं बोलले, मला काय यात कुठलं राजकारण आणायचं नाही, काय नाही. हे मंदिर पहिल्यांदा बांधलं ते विठ्ठलराव आबासाहेब पाटील यांनी बांधलं, हे सगळ्या गावाला घेऊन बांधलं. आणि या ठिकाणी आबा पाटलांचं नाव आहे, सगळ्या गावांनी इथं वाचून बघावं, मी काय खोटं बोलत असेल. त्यानंतर ही यात्रा कमिटी जी म्हणते ती कधीच नोंद नव्हती, रजिस्ट्रेशन नव्हती. ही यात्रा कमिटी श्रीनाथ अष्टमी उत्सव कमिटी ही नोंद केली विठ्ठलराव दादाजी पाटील. सगळ्यांनी रजिस्टर कागद आहे सगळा बरं का, मी काय माझं मोगम बोलत नाही, हा रजिस्टर कागद. त्यानंतर ही यात्रा कमिटी सायजी बापूंनी ही चालवली. त्यानंतर ह्या बरेच सगळ्यांनी चालवले, त्यांचे सगळे रजिस्टर सगळे शिक्के मारलेले आहेत. या सदस्य कोण कोण होते बॉडी सगळे, कोणाला पाहिजे असलं सगळेही देतो. त्यानंतर आपले भैरवनाथ मंगल कार्याचा विषय आहे, भैरवनाथ मंगल कार्याची मी माहिती घेतली मी, त्यावेळी तिथं थिएटर बांधण्याचा प्रयत्न झाला. हे सगळ्या गावाला माहिती असं. तुम्ही कधी कार्यालयात गेला तर कार्यालयात बघा, सगळं तुम्हाला वळून दिसेल कुठं कसं काय काय पद्धतीने बांधलंय. बरं ठीक आहे, त्याचा पण काही विषय नाही. सायाजी बापू आणि आनंदा भैरू पाटील या दोन माणसांनी हे धर्मदाय आयुक्ताला केस केली आणि ते थिएटर बांधायचं चाललेलं, त्याच्यानंतर ते कार्यालय झालं. त्याचा माझ्याकडे पुरावा आहे, तोही कुणाला पाहिजे असला सही शिक्क्याचा तोही माझ्याकडे आहे. त्याची मी तुम्हाला सगळ्या गावाला मी आता द्यायलाच पाहिजे, कारण की माझ्यावर आरोप झाले, माझ्या घराला आरोप झाले, त्यामुळे मला हे सगळ्या गावात दिलं पाहिजे. आणि मी गावाला सांगतो, आज पूर्ण मी माहिती तुम्हाला देऊ शकत नाही, कारण की यात भरपूर काय काय आहे.
मी या सगळ्या गावाला ही कायदेशीर लढाई लढून या गावाची जमीन ही ना देवाची जमीन या देवाच्या चरणी जोपर्यंत ठेवत नाही तोपर्यंत मी गावासाठी लढू. मग माझं काय व्हायचंय ते होते, मी पण कुणाला भेटणार नाही, कारण मी बी आबा पाटलाच्या घरात काय मी चोरीमारी करून काय करून माझं घरी चालणार नाही. आणि माझे चुलते त्यांच्या खांद्याला खांद्याला लावून आयुष्यभर ही यात्रा करते, काय कोणी एकट्याने यात्रा केली नाही. आणि गावाला आपल्या पाटलांना तुम्ही दिले ना तर गावाला पाटलांनी सांभाळायचं असते, पाटलांनी सांभाळायचं असते गावाला. कुणी सांगायचं काय येणं दिलं त्यानं दिलं, अहो गावाला तुम्हाला दिले, गावाला तुम्ही मोठं करा की हा का गावा प्रश्न. ठीक आहे, मी ह्या चांगल्या पद्धतीने यात्रा करीन आणि माझी रजिस्ट्रेशन यात्रा झालेली आहे, तर मी सगळ्यांना नमस्कार करतो. खिरीचा प्रसाद, बैलगाडी शर्यती, कुस्त्याचं मैदान, मला कुणाला भांडायचं नाही, कुणाला आरोप करायचा नाही, जे काय करायचं असेल ते मी कायदेशीर करीन, मी काय कुणाला भेटणार नाही, एवढंच बोलतो आणि दोन आणि आमच्या या यात्रा देवाच्या कमिटीसाठी मी 50,000 रुपये यात्रा कमिटीला आता 50,001 रुपये देत आहे. विठ्ठलराव आबासाहेब पाटील
तर आप्पा.
कुणाला यात्रेला द्यायचं असतील खिरीला यात्रेला तर तुम्ही तिथं देऊ शकता सगळे.
11,000 रुपये आमच्याकडून.
या ठिकाणी यात्रा कमिटीचा मी हिशोब मांडत आहे. दोन्हीही यात्रा कमिटीचा हिशोब मांडणार आहे.